नमस्कार, Viru Kidz Education चॅनलवरती मी संतोष नागरे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज हर्सूल तलावच्या आजूबाजूला असलेला परिसर आणि त्यामध्ये असलेले विविध प्रकारचे वृक्ष याच्या मी तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन करणार आहे. चला तर मग तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. सकाळी मॉर्निंग वॉकसाठी बरेचसे लोक या ट्रॅकवरती येत असतात आणि फुल ऑक्सिजन असा हा एरिया आहे. बघा, वेळूची, ज्याला आपण बांबूची झाडं म्हणतो, अशी झाडं आहेत. आणि त्याच्या शेजारी असा नाला आहे, पूर्ण त्यामध्ये पाणी वाहत आहे. इकडे हा हर्सूल तलाव आहे, खूप मोठा एरिया असा आहे. आपण आता हळूहळू जाऊया समोर. विविध जे व्यक्ती असतात ते इथं सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला येतात आणि या मॉर्निंग वॉकमधून त्यांना खूप साऱ्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन मिळतो. इथं कार्बन डायऑक्साईडचा म्हणजे लवलेशही नाही असं जाणवतं आहे. असे ठिकाण हर्सूल तलावच्या आजूबाजूचा परिसर नक्की तुम्ही भेट द्या.
हर्सूल तलावची ही सुंदर अशी बॅकवॉटर.
यालाच हर्सूल तलावचे बॅकवॉटर एरिया म्हणून सुद्धा ओळखले जाते. इथे महिला, पुरुष आणि छोटे छोटे मुले सुट्टीच्या दिवशी तर नक्कीच मुलांना इथे घेऊन यायला पाहिजे. जांभळीची झाडं बघा किती आतमध्ये सुंदर आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो सूर्यदेव पण आता वरती आलेला आहे. जर आपल्याला त्याचं जर दर्शन घेता आलं तर नक्कीच आपण दर्शन करण्याचा प्रयत्न करूया, कारण ज्यावेळेस सूर्य दिसतो ना त्यावेळेस खूप सुंदर असं दिसतं एकदम. चला दाखवूया तुम्हाला. इकडे हा एरिया आहे आणि या एरियामध्ये चला तुम्हाला मी सूर्यदेवतेचं दर्शन करून देतो एकदा. हे बघा सूर्य, वाव, किती मस्त असा सुंदर नजारा आहे बघा. चला परत जाऊया आपण तलावाकडे.
हर्सूल तलाव बॅकवॉटर, जांभळीची झाडं आहेत, काही लोक रनिंग करतायत, काही वॉकिंग करतायत. आपण पण वॉकिंगच करत आहे. चला तुम्हाला दाखवतोय. बघा हे जांभळीची झाडं किती आहे. वा, उन्हाळ्यामध्ये जर याला खूप जांभळं येत असेल. बघा समोर पाणी आहे,
गर्द अशी जमाती.
खूप अशी गर्द अशी जांभळीची झाडं आहे आणि उन्हाळ्यामध्ये तरी तर खूप छान आहे. मी पहिल्यांदाच आलो या एरियामध्ये, पण असं अतिशय मनमोहक असं दृश्य इथं बघायला मिळतंय. बघा, वाव, किती सुंदर असा एरिया आहे. चला आता हा ट्रॅक छोटा आहे, आपण या ट्रॅकने जाऊया. छोटा रस्ता आहे, छोट्या रस्त्याने जावं लागते, पण सुंदर आहे. हे बघा हर्सूल तलावाचा सुंदर असा एरिया आहे. बघा आतमध्ये जांभळीची झाडं बघा किती आहे. वाव, बघा किती लोक, मी तुम्हाला म्हटलं ना भाऊ, खूप सारे लोक येतात इकडे वॉकिंगसाठी. आता थोडं समोर गेलं की मी तुम्हाला तलावाचं संपूर्ण मोठं असं दृश्य दाखवणार आहे. किती सुंदर असा हा ट्रॅकिंग एरिया आहे आणि सकाळी सकाळी किती आनंद वाटतो, मस्त एकदम फ्रेश वाटतंय. आणि जर तुम्ही रोज या अशा ऑक्सिजनच्या वातावरणात आलात तर नक्कीच तुमचा दिवस हा आनंदाचा जाईल. त्यामुळे सकाळी दररोज सर्वांनी वॉकिंग करायलाच पाहिजे. आरोग्यम धनसंपदा. आरोग्य जर चांगलं राहिलं तर आपल्याला त्या धनाची, पैशाची किंमत आपल्याला राहील. बघा बाबा पण किती वर्षाचे आहे, पण वॉकिंगला दररोज येतात. तुमच्याकडे किती धन आहे, दौलत आहे, पैसा आहे, बंगला आहे, गाडी आहे, परंतु आरोग्य नाही तर त्याचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे नक्कीच सकाळी सकाळी आपण अशा या निसर्गरम्य वातावरणामध्ये येऊन आपला दिवसभराचा आनंद हा द्विगुणित केलाच पाहिजे. चला मी आता तुम्हाला तलावाचं थोडं दृश्य दाखवतो. इथून बघूया आपण. हे बघा किती वाव, किती सुंदर आहे बघा, किती मोठा तलाव आहे. अजून जर समोरून आपल्याला चांगलं जर दिसलं तर नक्कीच आपण समोरून बघूया.
चला तर आता तुम्हाला तलावाचं सगळ्यात मोठं इथून दृश्य दाखवतोय. हे बघा किती मोठा तलाव आहे. तिकडे डोंगर आहे आणि त्याच्या शेजारी त्या डोंगराच्या कुशीमध्ये असा वसलेला बसलेला सामावलेला असा हा हर्सूल तलाव आहे. इकडे खूप मोठे आपण गेलो होतो. आता बघा सूर्य किती छान दिसतोय. वा वा वा, किती सुंदर असा नजारा आहे बघा. हा आजूबाजूचा त्याचा एरिया आहे आणि हा वॉकिंग ट्रॅक आहे.
ते दोन पण किती लांब गेले.
अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद. असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी दररोज घेऊन येत जाईल, ज्यातून तुमचा आनंद द्विगुणित होत राहील. खूप खूप धन्यवाद.